अज्ञान तिमिराचा नाश करून सर्व जगाला ज्ञानाचा प्रकाश देणारे, मानवाला केंद्रबिंदू मानून अंधविश्वास अंधश्रद्धेला निषेध देणारे, प्रज्ञाशील करुणेला प्राधान्य देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, युद्धाकडून बुद्धाकडे, क्रांतीकडून शांतीकडे, धर्माकडून धम्माकडे, ईश्वराकडून नीतीकडे, मंदिराकडून विहाराकडे, प्रार्थनेपासून वंदनेकडे, जपापासून तपाकडे, ब्राह्मणापासून श्रमणाकडे, अज्ञानापासून विज्ञानाकडे, विषमतेपासून समतेकडे, मिथ्यदृष्टीपासून सम्यक दृष्टी या पठित परमसत्याकडे नेणारे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 133वी जयंती आज या तळेगाव यशवंतनगरमध्ये आम्रपाली महिला मंडळाच्या वतीने आजचा हा 133वा जयंतीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटाने उत्साहाने साजरा होत आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या हा जो कार्यक्रम गेल्या 13 वर्षापासून होत आहे आणि आज जवळजवळ ते कार्यक्रम राबवत असताना त्यांनी अनेक प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत. अनेक प्रकारचे कुठल्याही राजकीय क्षेत्राला बळी न पडता कुठल्याही ते स्वतः स्वतः आम्रपाली महिला मंडळ आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा कार्यक्रम गेल्या 13 वर्षापासून ते पार पडत आहे आणि पार पाडत राहतील. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला जीवन जगण्याचा जो अधिकार दिला, जे यंत्र दिलं आम्हाला, त्या बाबासाहेबांच्या विचारसरणीवर आम्ही आमचं महिला मंडळ चालत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेले त्याचे काही नियम आहे, अटी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही अंमलात आणतो. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रंगूनला गेले होते आणि तिथं सांगितलं सारनाथला जाऊन की सर्व समाजाने आपल्या परिवारासह बुद्धविहारात जायचं आणि बुद्धवंदना घ्यायची. तशाच प्रकारे आज हे महिला मंडळ गेल्या कित्येक वर्षापासून घरोघरी जाऊन आपल्या बौद्धाचा धम्म प्रचार आणि प्रसार करत आहे. प्रत्येकांच्या घरी जाऊन तिथं त्रिशरण पंचशिला, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना घेऊन आपल्या समाजामध्ये परिवर्तन कसे घेईल, उद्याचा भावी नागरिक आणि उद्याचे सुसंस्कार ही भावी पिढी कशी होईल, या अनुषंगाने हा कार्यक्रम जयंतीचा नुसतेच ते जयंतीच करत नाही तर महिन्याचे 365 दिवस आहे. मग त्या 365 दिवसापैकी एक एक हप्त्यात एक एक रविवार दिवशी कुठल्याही एका महिलांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी सूत्रपठणाचा कार्यक्रम असेल, कोणाचा बड्डे असेल, म्हणून ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा बौद्ध धम्म पवित्र असा धम्म की त्या धम्माला गालबोट लागणार नाही, अशा प्रकारे ते धम्माचा प्रचार आणि प्रसार हे करत आहे. आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी ते यशवंतनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आम्रपाली महिला मंडळ आणि त्यांचे सहकारी, त्याचप्रमाणे ननावरे साहेब सौजन्य अशा अशा प्रकारे आजचा हा जो कार्यक्रम यांनी फार उत्साहात साजरा केला आणि केक कापून सर्वांना आनंदित केलं. तुम्ही आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिले जे विचार आहे ते आपण नाचून न घेता, पुस्तक वाचून डोक्यावर न घेता बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यात घेऊन जयंती साजरी करत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.